नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण बाओ बन्स हा चायनीज प्रकार बघणार आहोत. हे बेकरीत न बनवलेले किंवा घरीसुद्धा ओव्हनमध्ये न भाजलेले असे पाव आहेत. अतिशय मऊसूत आणि लुसलुशीत होतात. याच्या आतमध्ये तुम्ही कुठलंही स्टफिंग करून देऊ शकता. मी आज याच्यात वडा केला आहे, तो सुद्धा न तळलेला बटाटे वडा. ज्यांना बटाटे वडा तर खूप आवडतो, परंतु तळलेले पदार्थ खाता येत नाही त्यांच्यासाठी. आता आपण प्रथम बन्सची रेसिपी बघूयात. एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे, दीड टेबलस्पून ड्राय यीस्ट आहे. हे ड्राय यीस्ट असल्यामुळे आपल्याला ते ॲक्टिव्हेट करावं लागतं. त्यावर आता आपण दोन ते तीन चमचे गरम पाणी टाकून हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर ते ॲक्टिव्हेट होईल. जर तुमच्याकडे फ्रेश यीस्ट असेल तर ते ताबडतोब वापरू शकता, ते ॲक्टिव्हेट करायची गरज लागत नाही. आता हे आपण अर्ध्या तासानंतर अशा प्रकारे ॲक्टिव्हेट करून घेतलेलं आहे. असं झालं आहे ते अर्ध्या तासानंतर. आता यात आपण पाव किलो मैदा घालणार आहोत. छोट्या वाटीने मोजला तर तो अडीच वाट्या आहे. पाव किलो मैदा प्रथम आपण मिक्स करून घ्यायचा आहे यात. त्यात आपण आणखी काही इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. हे मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, अर्धा टीस्पून आहे ते. त्यानंतर आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. त्यात कुठल्याही ब्रँडची मिल्क पावडर घ्या, ही दीड टीस्पून आहे. त्यानंतर आपण त्यात बेकिंग पावडर घातलेली आहे अर्धा टीस्पून. अशा प्रकारे सगळे इन्ग्रेडियंट्स घातल्यानंतर ते हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण त्यात पाणी घालून ते मळून घेणार आहोत. जर आपण मिल्क पावडर घातली नाही तर दुधाने देखील मळू शकतो, त्यात दूध घालून, परंतु मिल्क पावडर घातलेली असल्यामुळे आता दुधाची गरज नाही, आपण ते पाण्याने मळून घेणार आहोत. त्यानंतर मळताना आपण त्यात दोन टेबलस्पून तेल देखील घालणार आहोत. हे बघा, आता तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं त्यात मिक्स करून मळणार आहोत. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा कशी झाली ते. आता आपण हे पीठ ताटात काढून घेतलेलं आहे आणि चांगलं घसरून घसरून असं ते मळायचं आहे. वरनं थोडं थोडं पाणी प्रत्येक वेळी लावायचं आहे, कारण ते मळत असताना कोरडं होत जातं. हे बघा, असं करताना ते पाणी शोषून घेतं, कोरडं होत जातं. त्यावेळी थोडं थोडं पाणी वरनं लावून असं परत परत ते मळायचं आहे. तीन ते चार मिनिट असं चांगलं मळायचं आणि त्यानंतर ते उचलून आपटायचं ताटात. हे बघा, अशा प्रकारे. यामुळे काय होतं, आपले पाव छान मऊ लुसलुशीत असे होतात.
आता हे आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत. अर्धा ते एक तास हे बाजूला ठेवायचं आहे झाकून, वरनं झाकण ठेवायचं आहे. आणि त्यानंतर एक तासानंतर साधारणपणे ते अशा प्रकारे छान फुललेलं आहे. आता त्याचे आपण एकसारखे गोळे करून ठेवायचे आहेत. एकसारखे गोळे केले की ते आपण पोळपाटावर लाटणार आहोत आणि त्याचे बन्स बनवणार आहोत. फार इंटरेस्टिंग रेसिपी आहे ही, नेहमीपेक्षा वेगळी आहे. हे बघा असे बनवले आहेत. आणि त्यानंतर आपण साईडला असे बटर पेपरचे चौकोनी तुकडे करून ठेवायचे आहेत. आता पोळपाटावर थोडं पीठ घालून आपण छोट्या छोट्या पुऱ्यांसारखे याचे लाटून घ्यायचे आहेत गोल. पातळ लाटायचे नाही आहेत जास्त, कारण शेवटी ते पाव आहेत. इतपत लाटायचं आहे. आणि त्यानंतर त्याला आपण मधून तेल लावणार आहोत. तेल का लावायचं आहे तर आपल्याला ते उकडायचे आहेत आणि उकड उकडायला ठेवताना ते चिकटवून ठेवायचे आहेत. बघा तुम्ही आता पुढे, हे बघा ब्रशने तेल लावून घेतलं आहे. ब्रश नसेल बोटाने लावलं तरीही चालेल, पण सगळीकडे तेल लागलं पाहिजे. त्यानंतर मध्यभागी अशी स्टिक ठेवून अर्धचंद्राकृती आकार देऊन घ्यायचा आहे आणि चिकटवायचं आहे बोटाने. पण चिकटवताना लक्षात ठेवायचं आहे, खूप पक्कं दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने दाबायचं आहे, कारण आपण ते स्टीमिंगला ठेवणार आहोत वाफेवर शिजवायला आणि नंतर ते उघडायचे आहेत जिथून फोल्ड केलं आहे तिथे. हे बघा बटर पेपरवर घालून घ्यायचे आहेत आणि सगळे बनवून अर्धा तासासाठी झाकून ठेवायचे, त्यानंतर ते उकडायचे आहेत. आपण एका भांड्यात वाफ येण्यासाठी पाणी ठेवलं आहे उकळायला, त्यावर स्टँड ठेवून त्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्यावर आता हे सगळे बन्स आपण उकडायला ठेवले आहेत. आता तुम्ही बघाल पंधरा मिनिटानंतर ते अतिशय टम्म फुगलेले असे लुसलुशीत बन्स होऊन तयार होतील. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढणार आहोत. हे बघा कसे फुगले आहेत ते, छान गुबगुबीत असे बन्स तयार झालेले आहेत. आता दुसरा लॉट लावून घेऊ, तयार करून घेऊ. हे बघा दुसरा लॉटसुद्धा तसाच झालेला आहे, छान फुगलेले आहेत सगळे बन्स, आतूनसुद्धा जाळीदार आणि मऊ झाले आहेत आणि आपोआप ओपन होतात. आपण तेल लावलं होतं ना मध्ये, त्यामुळे ते ओपन होतात. यात तुम्ही कुठलंही स्टफिंग करू शकता, व्हेज, नॉनव्हेज, पनीरचं स्टफिंग. आपण आज वडे करणार आहोत. त्यासाठी आता बटाटे घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे आहेत हे पाच मीडियम साईजचे. त्यानंतर पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं हे घेतलेलं आहे. हे वाटून घ्यायचं आहे सगळं. हे आलं लसूण मिरचीचं वाटण कुस्करलेल्या बटाट्यांवर घातलेलं आहे. बटाटे वडा हा अगदी वीक पॉईंट असतो आपला, परंतु तळलेले पदार्थ खाण्यावर बंधन आलं की पंचाईत होते, म्हणून हा एक ऑप्शन दिलेला आहे उकडलेल्या बटाटे वड्यांचा. त्यात आता मीठ घातलेलं आहे आणि लिंबू पिळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून त्यावर फोडणी घालायची आहे.
मिक्स करून घेतलं आहे आणि यावर आपण बाजूला फोडणी करून घेतली आहे हिंग, मोहरी आणि कढीपत्ता याची फोडणी ती यावर घालायची आहे. हे बघा, तुम्हाला अगदीच ऑइल फ्री हवं असेल तर तुम्ही ही फोडणीसुद्धा नाही घातलीत तरीही चालेल. त्यानंतर मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता हे बटाटे वड्याच्या आतलं सारण तयार झालेलं आहे आपलं. याचे आपण एरवीसारखे गोल बटाटे वडे नाही करणार आहोत, आधी आपण याचे चौकोनी करणार आहोत. अशा प्रकारे चौकोनी आकार करून ठेवलेले आहेत. आता आपण वड्यांसाठी पीठ भिजवूयात. जसं भज्यांचं भिजवतो तसं डाळीचं पीठ आहे, चणा डाळीचं, त्यात मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि खाण्याचा सोडा घातलेला आहे चिमूटभर, थोडी हळद घातलेली आहे. हवं तर तुम्ही ओवा देखील घालू शकता अर्धा टीस्पून. आता हे भिजवून घ्यायचं आहे, भज्यांचं पीठ जसं भिजवतो त्याप्रमाणे. आणि भिजवल्यावर थोडा वेळ असं फेटायचं आहे ते हाताने एक दोन मिनिट, याने छान हलके होतात वडे, कारण आपण नंतर तळलेले वडे देखील दाखवणार आहोत. सगळ्यांनाच काही उकडलेले वडे खायचे नसतात, त्यामुळे दोन्ही प्रकारचे वडे मी दाखवले आहेत. हे बघा, आता हे स्टीम करणार आहोत आपण. चौकोनी वडा यात बुडवून घेतला आहे पिठात आणि जसे आपण बन स्टीम केले, वाफवले, त्याच प्रकारे आपण हे वडे देखील बटर पेपरवर ठेवून वाफवून घेणार आहोत. अजिबात पीठ इकडे तिकडे जात नाही, ओघळत नाही आणि बघा कसे बरोबर परफेक्ट तयार झाले आहेत, जागच्या जागी आहेत. आता हे तळलेले वडे दाखवते. हे आपण नेहमीसारखेच पिठात बुडवून छोटे छोटे बटाट्याचे गोळे ते तळलेले आहेत आणि तळून बटाटे वडे तयार केले आहेत. याबरोबर नेहमीची शेंगदाणा, लसूण आणि लाल मिरचीची चटणी देखील तयार ठेवायची आहे. हे मी छोटेच केले आहेत वडे, कारण आपल्याला बन्समध्ये घालून खायचे आहेत ते बाव बन्समध्ये, म्हणून आकाराने छोटे केलेले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे वडे आपले तयार झाले आहेत. तुम्ही पनीर चिली किंवा इतर काही नॉनव्हेज डिश डिश असेल आधीच सांगितल्याप्रमाणे तीसुद्धा तुम्ही बन्समध्ये घालून सर्व करू शकता. हा मी उकडलेला वडा घातलेला आहे बनमध्ये, वरून चटणी घातलेली आहे लाल. इतरही चटण्या तुम्ही सर्व करू शकता. हा तळलेला वडा आहे.